गेल्या अनेक दशकापासूनची परंपरा माळेगाव यात्रेमध्ये अश्वांचे प्रदर्शन म्हणजेच घोड्यांचे प्रदर्शन नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीने हे प्रदर्शन घेतले जाते. दक्षिण भारतामध्ये घोड्यांचा बाजार म्हणून माळेगावची ओळख आहे. माळेगाव यात्रेमध्ये आजचा पाचवा दिवस आहे. भारताचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर सात दिवसाचा दुखवटा भारत सरकारने जाहीर केला होता, त्यामुळे हे कार्यक्रम पुढे ठेवण्यात आले होते. पाचव्या दिवशी आज अश्व प्रदर्शन माळेगाव यात्रेमध्ये होते. अनेक अश्व आपल्या माळेगाव यात्रेमध्ये आलेले आहेत. एक पांढरा शिपट आणि सर्वांना आकर्षित करणारा घोडा इथं दिसत आहेत. घोड्याचे मालक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय नाव आहे तुमचं?
पाटील भगनराव रामचंद्र. हो, उदगीरून.
अच्छा, कुठून आला तुम्ही? उदगीरून.
हो.
काय घोडा चांगला दिसतोय, सगळे यात्रेकरू तुमच्या घोड्याला बघत आहेत.
हा घोडा हा आहे.
कोणत्या जातीचा आहे?
घोड्याचं जाते पंजाबी नुकरा. हो, याचं वय आहे पाच साडेपाच वर्ष.
पंजाबी नुकरा. बरं.
याची हाईट आहे त्रेसष्ट.
अच्छा, किती दिवसापासून आहे तुमच्याकडे?
हो. एक पाच वर्ष झालं.
पाच वर्ष झालं काय?
हो.
अच्छा अच्छा अच्छा. काय वैशिष्ट्य आहे घोड्यामध्ये हे जे म्हणजे नुकरा पंजाबी जात म्हणजे?
पंजाबी नुकरा म्हणजे असं शुभ्र पांढरा, दिसायला चांगला असतो.
अच्छा, दिसायला चांगला असतो. अच्छा, जसे पंजाबी लोक राहतात तसं घोडा आहे असं त्याचं उदाहरणार्थ असं म्हणणं आहे त्यांचं.
पैसे पैसे हो, तसा हो. हो.
काय देता तुम्ही त्याला खायला, म्हणजे काय त्याचा आहार कसं आहे, किती खातोय तो?
दोन टाइम चंदी.
दोन टाइम.
हो, दोन टाइम. दिवसभर आपलं हिरवा चारा हे ते सगळं.
अच्छा, काय घोडे पोसण्याचा पा पाळीव म्हणजे छंद आहे तुम्हाला का शौक म्हणून?
शोक शोक म्हणून शोकान. हो हो.
माळेगाव यात्रेमध्ये येण्याचं काय कारण बरं तुमचं?
असंच शोकानं उगा जत्रा.
बरं, आता इथं एक मान पण भेटतो की माळेगाव यात्रेमध्ये आमचा घोडा पत प्रथम आला असं तसं.
हो. भेटताना. हो हो.
काय मान आहे, कसं प्रकार आहे मानाचं, काय देतात तिथं तुम्हाला,
बक्षीस वितरण होतं.
किती येते बक्षीस, पहिला बक्षीस?
पहिला बक्षीस पस्तीस, पंचवीस, एकवीस हजार रुपये घोड्याला.
हां, असं आहे.
हो.
म्हणजे प जे पहिला बक्षीस भेटतोय ते काय बघून निरीक्षण करतात त्याचं,
तेच घोड्याचं वय, रूपरेषा हे सगळं बघून हे चांगला.
म्हणजे चांगलं आहे का, चांगलं डेक्टर हवं आहे का?
हां. हो.
अच्छा, कसं आहे आता हे जर कुणी तुम्ही आता ते शौकनं घेतलेले आहात, माळेगाव यात्रा म्हणजे इथं खरेदी विक्री पण होते घोड्यांची.
होत होते ना.
कोणी जर तुम्हाला मागितलं तर तुम्ही विकणार आहात की नाही?
हो, विकणार आहेत.
अच्छा, मागितलं तर किती किंमत सांगणार आहे तुम्ही?
किंमत सांगणार पाच लाख रुपये.
पाच लाख.
हो.
आणि तुम्ही केवढ्याला घेतले होते तेव्हा?
सव्वा तीन लाख रुपयाला.
किती होतं तेव्हा वय त्याचं?
दो अडीच अडीच वर्ष होतं, अडीच तीन वर्ष.
अडीच वर्ष होते.
हो.
आता किती वर्ष आहे म्हणलं?
पाच साडेपाच वर्ष.
पाच. म्हणजे आता पाच लाखाला द्यायचं समजा, डबल डबल रेट झाला याचा.
हो हो.
अच्छा, झाली तुमची नोंद झालेली आहे.
हो, झाले सर.
काय वाटते तुम्हाला आता, तुम्ही एक अश्वप्रेमी आहे, घोडा घेऊन इथं आलात, यात्रेमध्ये काय सुविधा राहावं घोड्या घोड्यांसाठी, काय येतं व्यवस्था चांगली आहे?
सुविधा तर ह्या वर्षी चांगली आहे सर. हो, म्हणजे हे
या व्यतिरिक्त म्हणजे तुम्हाला काय वाटतं का याळेगाव माळेगाव यात्रेमध्ये काय करावं?
काय नाही काय.
काही नाही.
हो.